नमस्कार, tasty bite recipe या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण थंडी स्पेशल हिरव्यागार कोवळ्या हरभऱ्याच्या पानांच्या भाजीची रेसिपी पाहणार आहोत. अगदी अप्रतिम टेस्ट असलेली भाजी या पद्धतीने तयार होते. ही हरभऱ्याची भाजी आहे ती वर्षभर मिळत नाही, तर फक्त थंडीच्या दिवसामध्येच मिळते आणि थंडीमध्येच ही आंबट अशी भाजी खायला खूप छान लागते. आता या हरभऱ्याच्या भाजीमध्ये मी इथं सुके सोडे वापरलेले आहेत. अगदी मस्त आंबट तिखट अशी ही भाजी तयार होते. एकदा या पद्धतीने भाजी तुम्ही नक्की करून पहा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. भाजी बनवण्यासाठी इथं मी एक बाउल कोवळी हिरवीगार हरभऱ्याच्या पानांची भाजी घेतलेली आहे आणि वजनी प्रमाणात ती 250 ग्रॅम आहे. तर या भाजीमध्ये घालण्यासाठी इथं मी एका प्लेटमध्ये एक वाटी सुकलेले सोडे घेतलेले आहेत आणि वजनी प्रमाणात ते 150 ग्रॅम आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त सुकलेले इथं सोडे आहेत. आता हे सोडे स्वच्छ करण्यासाठी यामध्ये मी 2 चमचे ज्वारीचं पीठ घालणार आहे. जर ज्वारीचं पीठ नसेल तर तुम्ही बाजरीचं किंवा इथं तांदळाचं पीठ वापरू शकता. पीठ सोड्यामध्ये घातल्यानंतर कोमट केलेलं थोडंसं साधारण 2 ते 3 चमचे पाणी यामध्ये घालायचं आहे आणि पीठ सगळ्याच सोड्यांना असं व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी व्यवस्थित स्वच्छ असे सोडे होतात. सगळ्या सोड्यांना पीठ चोळून झालेलं आहे. आता हे सोडे मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता इथं सोडे अगदी छान इथं स्वच्छ झालेले आहेत. आता ह्या स्वच्छ केलेल्या सोड्यांमध्ये कोमट केलेलं पाणी घालायचं आहे. सोडे पाण्यामध्ये बुडून थोडंसं पाणी वरती येईल एवढं यामध्ये पाणी घालायचं आहे आणि हे सोडे अर्धा तास भिजत ठेवायचे आहेत. सोड्यांना भिजण्यासाठी अर्धा तास लागतोय, तोपर्यंत आपण भाजीची पुढची तयारी करून घेऊया. इथं मी जी एक बाउल भाजी घेतली आहे ती पेपरवर ओतून घेतली आणि या पद्धतीने अशी भाजी झटकून घ्यायची आहे, म्हणजे या भाजीमध्ये असलेली धूळही निघली जाते आणि समजा जर हरभऱ्याच्या भाजीवरती एखादी अळी असेल तीही झटकल्यामुळे निघते. यासाठी अशी या पद्धतीने मी भाजी झटकून घेतलेली आहे. आता ही कोवळी भाजी आहे ती मी शेतातून आणली असल्यामुळे मी धुवून घेणार नाही. जर तुम्ही ही भाजी मार्केटमध्ये आणली असेल तर एका पाण्याने धुवून घ्या. जर जास्त पाण्याने ही भाजी धुतली तर या भाजीला असलेला आंबटपणा निघतो. यासाठी जास्त भाजी न धुता फक्त एका पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर ही शेतातली भाजी असल्यामुळे मी काही इथं भाजी धुवून घेणार नाही. व्यवस्थित निवडून भाजी इथं तयार झालेली आहे. तर भाजीमध्ये घालण्यासाठी इथं मीडियम साईजचे मी 2 कांदे, अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा हळद, 20 ते 25 लसण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर मिरची आणि लसण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पाणी न घालता हे आपण थोडंसं जाडसर बारीक करून घेणार आहे. बघा इथं मिक्सरला मी जाडसर बारीक करून घेतलेला आहे. या भाजीमध्ये थोडासा लसण जास्तच लागतो. लसण जास्त घातला म्हणजे अगदी टेस्टी भाजी होते. इथं मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घेतलेली होती आणि आता बारीक इथं कट करून घेतलेले आहे आणि कट केलेली कोथिंबीर प्लेटमध्ये काढून घेतली. तर जे कांदे घेतलेले आहेत तेही कट करून आता याची साल काढून घेतलेली आहे आणि व्यवस्थित असा या पद्धतीने अगदी बारीक इथं आपल्याला कांदा कट करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने इथं मी अर्धा कांदा बारीक कट केलेला आहे. असेच मी राहिलेला दोन्हीही कांदे इथं बारीक कट करून घेतलेले आहेत आणि कट केलेला कांदा प्लेटमध्ये काढून घेतला. गॅसवरती कढई गरम करायला ठेवली, गॅसची फ्लेम चालू केलेली आहे आणि तेल कढई गरम झाली की यामध्ये मी 3 टेबलस्पून तेल घातलेलं आहे. या भाजीला थोडंसं तेल जास्त लागतं. तेल गरम झालं की त्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा घालून घेतला. भाजी पूर्ण तयार होईपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. बघा कांदा इथं जास्त न भाजता थोडासा मऊ पडेपर्यंत किंवा थोडासा कलर बदलेपर्यंतच आपण भाजून घेणार आहे. कांद्याचा कलर थोडा इथं बदललेला आहे. आता यामध्ये मी मिक्सरला बारीक केलेलं मिरची आणि लसूण घालणार आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे मीडियम तिखट मिरची असल्यामुळे मी इथं 5 मिरच्या वापरलेल्या आहेत. तर मिरची आणि लसूण यामध्ये कांद्यामध्ये घातल्यानंतर पुन्हा व्यवस्थित इथं परतून घेतलेलं आहे. बघा तुम्ही पाहू शकता इथं. आता यामध्ये सोड्यातलं सर्व पाणी निथळून घेतलं आणि ते सोडे कांदा आणि मिरचीमध्ये घालून घेतले आणि मिनिटभर आपल्याला तेलावरती सोडे परतून घ्यायचे आहेत. बघा 1 मिनिट झालेलं आहे. व्यवस्थित सोडे इथं तेलावरती परतल्यानंतर यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा जी हळद घेतली ती घातली आणि मीठही इथं मी अर्धा चमचा घातलेला आहे, कारण सुक्या सोड्यांना मीठ असतं त्यामुळे मीठ मी थोडंसंच वापरलेलं आहे. तुम्ही टेस्टनुसार इथं मीठ वापरू शकता. मीठ हळद घातल्यानंतर व्यवस्थित परतून घेतलं आणि कढईवरती झाकण ठेवलेलं आहे. गॅसची फ्लेम लो करून घेतली आणि साधारण 1 मिनिट पुन्हा मी हे वाफवून घेणार आहे. 1 मिनिट झालेलं आहे. झाकण काढलं आणि पुन्हा एकदा असं सोडे मिक्स करून घेतले आणि पुन्हा झाकण ठेवून मी पुन्हा 1 मिनिटभर वाफवून घेणार आहे. कढईला खाली सोडे चिटकू नयेत यासाठी मी असं 1-2 वेळा झाकण काढून मधून अधून हलवून घेतलेलं आहे. तर 2 मिनिट व्यवस्थित सोडे परतून घेतल्यानंतर यामध्ये मी हरभऱ्याची भाजी घालून घेतली आणि व्यवस्थित असे सोड्यांमध्ये भाजी मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता व्यवस्थित अशी सोड्यांमध्ये भाजी मिक्स करून घेतल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आणि गॅसची फ्लेम लो ठेवूनच आपण 1 मिनिटभरासाठी ही भाजी अशी वाफवून घेणार आहे. 1 मिनिट झालेलं आहे. पुन्हा ही भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि मिक्स केल्यानंतर पुन्हा यावरती झाकण ठेवून आपल्याला इथं वाफवून घ्यायची आहे. हिरवी आणि कोवळी भाजी असल्यामुळे यामध्ये मी पाणी घातलेलं नाही. जर तुमची भाजी थोडीशी सुकलेली असेल तर यामध्ये तुम्ही पाण्याचा थोडासा शिंतोडा घालू शकता.
बघा आता मी पुन्हा यावरती झाकण ठेवून पुन्हा 2 मिनिट इथं भाजी वाफवून घेणार आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी tasty bite recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा मी 3 मिनिटानंतर कढईवरचं झाकण काढलं आणि भाजी अशी व्यवस्थित खालपासून हलवून घेतलेली आहे. मस्त अशी अगदी छान वाफेवर ही भाजी शिजून आपली तयार झालेली आहे. इथं तुम्ही पाहू शकता. आणि कांदा आपण जास्त न भाजल्यामुळे आणि कांद्याच्या वाफेवर सुद्धा हे सोडे शिजले जातात. यासाठी आपण ही भाजी बनवत असताना कांदा जास्त शिजवून घेतला नव्हता किंवा भाजून घेतला नव्हता. मस्त अशी अप्रतिम टेस्ट असलेली भाजी इथं तयार झालेली आहे. तयार भाजी मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. वासही खूप सुंदर येत आहे. एकदा या पद्धतीने ओल्या हरभऱ्याची पानांची भाजी आणि सोड्यांची भाजी तुम्ही नक्की करून पहा. ही nonveg recipe आहे. रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अगदी अप्रतिम टेस्ट होते आणि ही भाजी भाकरी चपाती बरोबर खायला खूप छान लागते. गरम गरम भाकरीबरोबर खायला तर अगदी अप्रतिम लागते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.